नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण टमाटे पिकावर येणाऱ्या बुरशीबद्दल सविस्तर चर्चा करू. कोणकोणत्या बुरशी टमाटे पिकावर येतात, ही बुरशी ओळखायची कशी, कोणत्या कारणामुळे ही बुरशी येते, या बुरशीला कंट्रोल कशा प्रकारे करायचे व ही बुरशी पिकावर सक्रिय असताना कोणकोणत्या गोष्टी करू नये, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण शोधणार आहोत. चला तर सुरू करू. सुरुवातीला टमाटे लागवडीनंतर आपल्याला पहिली बुरशी जाणवते ती म्हणजे अर्ली ब्लाईट, म्हणजेच सुरुवातीला येणारा करपा. ही बुरशी येण्याची कारणे म्हणजे तापमान जर चोवीस ते तीस अंश सेल्सिअस असेल तर हा करपा टमाटे पिकावर येतो. हवेत आर्द्रता असेल किंवा पावसाळी हवामान असेल, सोबतच दाट लागवड म्हणजेच शेतात हवा खेळती नसेल तर ही बुरशी पिकावर जाणवू लागते. त्यानंतर आपण बघू की ही बुरशी ओळखायची कशी. पानावर गोल गडद तपकिरी डाग दिसतात. डाग हा पानांच्या कडापासून सुरू होतो व हळूहळू पान सुकायला लागते. झाडाची खालची जुनी पाने सगळ्यात आधी संक्रमित होतात. पुढे रोग वाढल्यानंतर फांद्या, फुले, फळे, खोड हे संक्रमित होतात व फळाच्या देठाच्या आसपास काळसर व कोरडे डाग दिसू लागतात. मग आपण बघू की याला कंट्रोल कशी करायची. ॲझॉक्सिस्ट्रोबिन प्लस टेबिकोनॅझोल वीस मिली सोबत हायकॉन सिक्स्टी चाळीस मिली आणि क्रेसिल सिलिकॉन बेस स्टिकर दहा मिली प्रतिपंपने फवारणी करावी. सोबतच युरिया किंवा नत्र असलेली खते देऊ नये. नत्राने पाने कोवळी होतात व बुरशी अधिक वाढू लागते. फॉस्फरस, पोटॅशियम मायक्रोन्युट्रिएंटवर जास्त भर द्यावा. त्यानंतर पुढे आपण बघू टोमॅटोवरील पांढरी बुरशी म्हणजे पावडरी मिल्ड्यू. ही बुरशी हवेच्या संपर्कातून पसरते. कोरडी हवा किंवा सकाळचा दव यामुळे ही बुरशी अधिक प्रमाणात वाढते. तर पावडरी मिल्ड्यूला ओळखण्यासाठी पानावर पांढरा धुळासारखा थर दिसू लागतो. पिकाच्या खालच्या पानावर सुरुवात होऊन वरच्या पानावर जातो. पाने पिवळसर व वाळलेली दिसू लागतात. फुले गळायला लागते व फळ सेटिंग कमी होते. या बुरशीमुळे झाडाची वाढ पूर्णपणे थांबते व झाड अशक्त होते. पावडरी मिल्ड्यूला कंट्रोल करण्यासाठी टेबिकोनॅझोल प्लस ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन दहा ग्रामने, सिक्वेल सेम टू पंचवीस ग्रॅमने व सिलिकॉन बेस स्टिकर क्रेसिल दहा मिलीने वापरावे किंवा क्लोरोथालोनिल चाळीस ग्राम, सिक्वेल सेम टू पंचवीस ग्राम व क्रेसिल सिलिकॉन बेस स्टिकर दहा मिली प्रतिपंपने फवारणी करावी. सोबतच युरिया व नत्र असलेली खते बंद करावी. त्यानंतर आपण डावणी मिल्ड्यू या बुरशीबद्दल बोलू. टोमॅटोवरील डावणी मिल्ड्यू ओळखण्यासाठी आपल्याला पानाच्या वरच्या बाजूला पिवळसर डाग दिसू लागतात. पानाच्या खालच्या बाजूला राखट हिरवट बुरशीचा थर दिसतो. नंतर हे डाग काळसर होत जातात व पाने सुकायला लागतात, गळायला लागतात, फुले गळतात व कधी कधी फळावर डाग दिसू लागतात. डावणी मिल्ड्यू येण्याचं कारण म्हणजे सतत दव किंवा धुक्याचं वातावरण. रात्री खूप थंडी असेल व सकाळी ओलावा असेल तर ही बुरशी दिसू लागते. पाने जर सतत ओली राहिली तरीही ही बुरशी आपल्याला आढळते.
याला कंट्रोल करण्यासाठी सायमोक्सानिल प्लस मॅन्कोझेब किंवा फॉसिटिल ए आय चाळीस ग्राम, Z N B S A तीस ग्राम व क्रेसिल सिलिकॉन बेस स्टिकर दहा मिली प्रतिपंपने फवारणी करावी. त्यानंतर आपण लेट ब्लाईट म्हणजेच उशिरा येणारा करपा याबद्दल बोलू. ही बुरशी पानांच्या कडापासून सुरू होते. गडद तपकिरी मोठे डाग दिसू लागतात व पसरत जातात. डागाभोवती पिवळसर किनारा तयार होतो. दमट वातावरणात पांढऱ्या कापसासारख्या बुरशीचा थर दिसू लागतो. फळे कोरडी पडतात व सडू लागतात. ही बुरशी येण्याचं कारण म्हणजे आधीच या रोगाची लागवण झालेली बुरशीत परत येते. सतत पानावर पाणी थांबत असेल तर ही बुरशी दिसून येते. याला कंट्रोल करण्यासाठी मेटॅलॅक्सी प्लस मॅन्कोझेब चाळीस ग्रामने किंवा सायमॉक्सॅनिल प्लस मॅन्कोझेब चाळीस ग्रामने सोबत झेड एन बी इसेन्स तीस ग्रामने व क्रेसिल सिलिकॉन बेस स्टिकर दहा मिली प्रतिपंपने फवारणी करावी. त्यानंतर जर टमाटे पिकाच्या फळावर गोलसर काळे डाग दिसायला लागले आणि फळ आतून सडायला लागले तर समजून जा की तुमच्या पिकावर अंथ्रॅकनोज नावाची बुरशी आली आहे. ही बुरशी फळावर म्हणजेच पिकत चाललेल्या फळावर अधिक प्रमाणात प्रभावित होते. फळावर दिसणारे डाग हळूहळू मोठे होऊ लागतात व बुरशी फळाच्या आत खोलवर जाते, त्यामुळे फळ आतून सडते. दमट हवामानात या डागावर पांढरट गुलाबी बुरशीचा थर दिसू लागतो. ही बुरशी येण्याचे कारण म्हणजे सतत फळे ओली असणे. जुन्या रोगट फळांचे अवशेष शेतात राहिले की ही बुरशी दिसू लागते. याला कंट्रोल करण्यासाठी टेबिकोनॅझोल प्लस ट्रायफ्लोक्सिस्ट्रोबिन बारा ग्राम, सिक्वेल सेम टू पंचवीस ग्राम व क्रेसिल सिलिकॉन बेस स्टिकर दहा मिली प्रतिपंपने फवारावे. त्यानंतर बॅक्टेरियल स्पॉट हा रोग बुरशीचा नसून जीवाणूचा रोग आहे. पानावर लहान कोरडे डाग दिसतात व नंतर ते हळूहळू फाटू लागतात. खालची जुनी पाने गळायला लागतात. सोबतच फळावर लहान आकारांचे डाग दिसू लागतात. हा रोग जीवाणूमुळे म्हणजेच बॅक्टेरियामुळे होतो. या रोगाला कंट्रोल करण्यासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड प्लस कासुगामायसिन तीस ग्राम, क्रेसिल सिलिकॉन बेस स्टिकर दहा मिलीने प्रतिपंप फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण टोमॅटो पिकावर येणाऱ्या बुरशीजन्य व जीवाणूजन्य रोगावर सखोल माहिती घेतली आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.